अभिमान आहे या विषयावर, या विषयाचा, की त्याला स्त्रीप्रधान फिल्म्स कराव्याशा वाटतायत. तो ज्या पद्धतीने त्या मांडू शकतोय, लक्षात घे, स्त्रीच्या इमोशन्स मांडायला पण एक स्किल लागतं ना, त्या तुला मांडता पण आल्या पाहिजेत. म्हणजे मी एक स्त्री म्हणून कुणाकडे तरी व्यक्त होतीये, पण ती जी व्यक्त होतीये ती व्यक्त करेक्ट पद्धतीने मांडण्याची पण एक कला आहे. आणि जर ती त्याच्याकडे असेल तर मला डेफिनेटली त्याचा अभिमानच आहे, शंभर टक्के अभिमान आहे.
हम्म.
अ, दुसरा प्रश्न तुझा की असा कधी प्रसंग घडलाय का की मी कधी कुठे अडकली आहे का, असं विचारलंस ना तू?
गप्प झालीयस.
हा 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 गप्प मी खूपदा होते, म्हणजे चिडून भांडून <laughs> वेडे.
इतर वेळेला मी एक पिक्चर.
हा, हे जर असेल तर मी सारखी गप्प व्हायला तयार आहे, मला आवडणार आहे त्याचे त्याचे खूप फिल्म्स आल्या तर. तर येस, ऑफकोर्स मी गप्प होते, भांडते, म्हणजे अगदी आत्ता येतानाही आमचं गाडीत भांडण झालं आणि थोडा वेळ मी गप्प होते. सो ते काय <laughs> त्याला काही हे नाही आहे म्हणजे. आणि तिसरा प्रश्न होता की काय होता?
स्त्री जेव्हा शांत होते तेव्हा घरातल्या पुरुषाने ओळखावं, ते वादळ आहे.
येस, ती ते वादळ असतं, ते खूप मोठं वादळ असतं. आणि मला असं वाटतं त्याच्या मुद्द्याला धरून मी एक मुद्दा पुढे फक्त ओढते असा की त्यामुळे अत्यंत गरजेचं आहे कुठल्याही नात्यात कम्युनिकेशन असणं. तुझं कम्युनिकेशन असेल ना, स्त्रीशी कम्युनिकेशन असेल, घरातल्या स्त्रीशी, मग ते मुलांचं असेल, आईवडिलांचं असेल, सासूसासऱ्यांचं असेल, नवऱ्याचं असेल, कुणाचंही कम्युनिकेशन ज्या घरात आहे स्त्रीशी ते घर सुखी, तो परिवार सुखी. ज्या घरात स्त्रीला सन्मान नाही, ज्या घरात स्त्रीशी कम्युनिकेशन नाही, त्या घरात कधीही कोणत्याही क्षणी भयानक वादळ येऊ शकतं.
<laughs> आणि आता प्रोड्युसर म्हणून तू येतेस समोर आणि तो एक असं दडपण असतं, म्हणजे ऍक्टिंग करणं वगैरे हा खरं तर एक असे हे ऍक्टर लोक म्हणतात की ते खरं सोपं असतं, म्हणजे जेव्हा आम्ही निर्माते होतो, कारण आता स्वप्नीलही आपल्यासोबत जो निर्माताही आहे आणि आता ऍक्टिंगही करतोय, म्हणजे त्याच्यावर किती प्रेशर असेल हे आम्ही आता संपर्कात राहून आम्हाला कळू शकतंय, ते प्रसादचं आहे, तर ते आपल्याला दाद मिळतेच प्रत्येक दुसऱ्या इंडस्ट्रीकडनं.
कळू शकतं. <laughs>
पण निर्माती म्हणून तू आता समोर येतेस तेव्हा सेटवर जे असतं ना, थोडंसं निर्माती झाल्यावर ते असतं का म्हणजे दिग्दर्शकाला हा तिथे हे करणं नाही मला हे हे असं असं कसं होतं तुमचं म्हणजे?
नाही नाही, असं काही नसतं. नाही नाही, असं काही न छे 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 असं काही नसतं. कारण मुळात आमचं खूप, आता स्वप्नील काय, प्रसाद आणि आमचे चौथे प्रोड्युसर आहेत आपले सिनेमाचे जे डीओपी आहेत संजय मेमाणे म्हणून, तेही प्रोड्युसर आहेत.
हम्म. हम्म.
ते ते तिघांनीही मलाच खूप माझ्यावरच रॅगिंग केलेलं आहे. त्यामुळे मी प्रोड्युसर आहे आणि तुम्ही माझा ऐका वगैरे हा कधी एकही क्षण मला मिळालेला नाही. आणि आता हो हो म्हणजे ही फॅक्ट आहे. आणि माझ्या <laughs> मी सोडून सेटवर तू कुणालाही हा मुद्दा विचारू शकते.
हम्म.
<laughs> करेक्ट. सो हां, तर असं काही नाही आहे प्रोड्युसर म्हणून. हां, ऑफकोर्स मला ती आता मोठी जबाबदारी वाटतेय, कारण स्वप्नील प्रोड्युसर होता पण स्वप्नील कामही करत होता, प्रसाद प्रोड्युसर होता पण तो डिरेक्ट करत होता, आणि संजय सर प्रोड्युसर होते पण ते कॅमेराही करत होते.
हम्म. हम्म.
त्यामुळे ते तिघही अजून एका प्लस डिपार्टमेंटमध्ये इन्व्हॉल्व होते, क्रिएटिव्ह होतं आणि ते त्यामुळे त्यांना शंभर टक्के तिथे लक्ष देणं भाग होतं.
हम्म.
त्यामुळे ह्या वेळेला तरी कमीत कमी मला असं वाटतं की त्या तिघांची प्लस माझी जबाबदारी माझ्यावर होती.
आणि तिघांची जबाबदारी म्हणजे त्या नावांची जबाबदारी होती, कारण ते तिघं इतके मोठे आहेत आणि त्यांच्या नावाला कुठे धक्का लागू नये हा मी माझ्या परीने प्रयत्न केला.
हं.
ऑफकोर्स तो शंभर टक्के सक्सेसफुल झालाय का नाही टीम सांगेल, पण मी खूप एन्जॉय केलं. मला खूप छान टीम मिळाली, खूप कॉपरेटिव्ह होती आणि मजा आली. म्हणजे मला एकही दिवस असं वाटलं नाही अरे यार काय करतोय आपण. सो कथा काय किंवा प्रसादचं डिरेक्शन काय, दोघांची कामं काय, कमाल कल्ला आणि मज्जा करत करत आम्ही फिल्म केली आहे.